श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देवघरात शनिदेवाची मूर्ती किंवा प्रतिमा न ठेवण्यामागे काय आहे महत्त्वाचे कारण? चला तर मग पाहूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. देवघरात देवी, कृष्ण, शिवलिंग, गणपती बाप्पा, हनुमान असे अनेक देव असतात, पण शनिदेव ठेवले जात नाहीत. कारण शनिदेवाशी संबंधित काही गोष्टी जाणून घेऊया आणि शनी उपासना करताना कोणती काळजी घेतली पाहिजे तेही जाणून घेऊया. शनिदेवाचे नुसते नाव काढले तरी एक प्रकारची भीती मनात निर्माण होते, बरोबर आहे ना? शालेय वयापासून शिक्षा करणाऱ्या शिक्षकांची सर्वात जास्त भीती वाटत आली आहे. ही भीती आदरयुक्त भीती असते, कारण असे शिक्षक आपल्याला योग्य वळण लागावे म्हणून प्रसंगी कठोर होऊन शिक्षा देतात. त्याचप्रमाणे शनिदेव हे सुद्धा कठोर शिक्षक आहेत, म्हणून इतर देवांच्या तुलनेत आपल्याला त्यांची जास्त भीती वाटते. साडेसाती काळात ते आपल्या आयुष्याला चांगले वळण लागावे म्हणून म्हणून हर तऱ्हेने परीक्षा घेतात आणि जे विद्यार्थी त्यांच्या परीक्षेत उत्तीर्ण होतात त्यांच्यावर शनिदेव प्रसन्न देखील होतात. सूर्यपुत्र मानला गेलेल्या शनीला अन्य देवताप्रमाणे पूजले जाते. शनीची अनेक स्तोत्र, मंत्र, श्लोक असून यांचे पठण, नामस्मरण, जप केले जातात. शनीच्या प्रतिकूल प्रभावापासून बचाव होण्यासाठी भाविक शनीची उपासना करतात, उपासना करत असल्याचे वा पाहायला मिळते. विशेष करून शनीची साडेसाती, ढिय्या प्रभाव तसेच महादशा सुरू असल्यानं शनिपूजन, नामस्मरण, उपासना करण्याचा सल्ला दिला जातो. मात्र शनिदेवाची मूर्ती, तसबीर, प्रतिमा शक्यतो घरात स्थापन केली जात नाही. घरात अन्य देवांची प्रतिमा, मूर्ती असूनसुद्धा शनिदेवाची प्रतिमा निषिद्ध का? याबाबत शास्त्रीय आणि पौराणिक कारण सांगितले जाते. शनिदेवाला मिळाला होता शाप. पौराणिक कथा असे सांगते की शनिदेवांना शाप मिळाला होता की त्यांची दृष्टी ज्यांच्यावर पडेल त्याचा विनाश होईल, म्हणून त्यांची प्रतिमा किंवा मूर्ती घरात ठेवली जात नाही. त्यासाठी मंदिराची जागा सुयोग्य ठरते. शनी महाराज ही उग्र स्वभावाची देवता असल्यामुळे त्यांच्या सहवासात येताना सभोवतालचे व वलय तेवढेच प्रभावित असावे लागते, अन्यथा अरिष्ट परिणाम भोगावे लागतील. शनी महाराजांच्या मंदिराची रचना ही तेथील भूमीचा, वातावरणातील लहरीचा आणि सभोवतालच्या परिसराचा अभ्यास करून बांधलेली असते. या गोष्टी घराच्या चार भिंतीत साकारणे शक्य नाही, म्हणून शनी महाराजांची प्रतिमा किंवा मूर्ती घरात न ठेवता देवळा देवालयातच ठेवली जाते. कसे घ्यावे शनिदेवाचे दर्शन? शनिदेवाची पूजा करताना कधीही त्यांच्या मूर्तीसमोर उभे राहून पूजा करू नये. तर शनिदेवाचे दर्शन नेहमी मूर्तीच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला उभे राहून घ्यावे. शनिदेवाच्या दृष्टीपासून वाचण्यासाठी शनिदेवाच्या मूर्तीऐवजी त्यांच्या पाषाण रूपाचे दर्शन घ्यावे. याशिवाय पिंपळाच्या झाडाची पूजा करणे, मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे किंवा शनिदेवाला दान करणे हे देखील शनिदेवाची कृपा मिळवण्याचा उत्तम उपाय आहे. गरीब, असहाय्य लोकांना मदत करून त्यांची सेवा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. शनिदेवाची पूजा करणे निषिद्ध नसून काही विशिष्ट नियम पाळले जातात. विशेषतः महिलांसाठी तेल अर्पण करणे आणि मूर्तीला स्पर्श करणे वर्ज्य आहे, कारण असे केल्याने शनिदेवाची नकारात्मक ऊर्जा आकर्षित होऊ शकते असे मानले जाते. शनिदेवाच्या मूर्तीऐवजी त्यांच्या शिलारूपाचे दर्शन घेणे किंवा डोळ्यात डोळे घालून पाहणे टाळणे उचित आहे. महिलांसाठी शनिदेवाची पूजा करताना घ्यावयाची काळजी. मूर्तीला स्पर्श न करणे. महिलांनी शनिदेवाची पूजा करताना त्यांच्या मूर्तीला थेट स्पर्श करू नये. तेल अर्पण करण्याची पद्धत. महिलांनी शनिदेवाच्या मूर्तीवर थेट तेल अर्पण करू नये. त्याऐवजी ते एका वाटीत तेल घेऊन त्यात तेल दीपक प्रज्वलित करून अर्पण करावे. डोळ्यात डोळे घालून दर्शन न घेणे. शनिदेवाची मूर्ती किंवा शिला दर्शनावेळी त्यांच्या डोळ्यात डोळे घालून पाहणे टाळावे, कारण त्यांच्या क्रूर दृष्टीने नुकसान होऊ शकते. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव. शास्त्रानुसार शनिदेवाच्या मूर्तीला स्पर्श केल्याने महिलांवर शनिदेवाच्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडतो, ज्यामुळे अडचणी येऊ शकतात असे मानले जाते. शनिदेवाची पूजा करण्याचे महत्त्व. न्यायाचे देव. शनिदेव यांना न्यायाचे देवता आणि कर्मफलदाता मानले जाते, जे लोकांना त्यांच्या कर्मानुसार पुरस्कृत किंवा दंडित करतात. शनिदोषातून मुक्ती. शनिदेवाची पूजा केल्यास कुंडलीतील शनिदोष किंवा शनी महादशा दूर होण्यास मदत होते आणि व्यक्तीच्या जीवनात चांगल्या गोष्टी घडतात असे मानले जाते. समानता. शनिदेव स्त्री पुरुष असा कोणताही मतभेद किंवा भेदभाव करत नाहीत, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद सर्वांना मिळतात. शनी मंत्राचा जप. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी आणि त्यांच्या क्रूर दृष्टीतून वाचण्यासाठी शनिवार हा उत्तम दिवस आहे. त्यामुळे शनिवारी शनिदेवाची पूजा नक्की करा. शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांनी शनी मंदिरात शनी चालिसाचे पठण करावे. स्त्रियांसाठी ही सर्वात सोपी आणि सर्वोत्तम फलदायी पूजा मानली जाते. शनिवारी महिलांनी मोहरीचे तेल, काळे कपडे, काळे शूज, लोखंडी भांडी, काळे उडीद, काळे तीळ यांसारख्या शनीशी संबंधित वस्तू दान करा. यामुळे शनिदोष शांत होतो तसेच शनिदेव खूप प्रसन्न होतात.
अशा प्रकारे शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी हे उपाय नक्की करा. तसेच आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की देवघरात शनिदेवाची मूर्ती किंवा प्रतिमा न ठेवण्यामागे काय आहे कारण, ही संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.